तुम्ही बघितलं असेल जेवढ्या क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे त्यांनी मोस्टली नीट बघा बरं का आता विद्यार्थ्यांनो, आपण आहे ना एक पंचवीस प्रश्न मी महत्वाचे टॉपचे काढलेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक सांगतो की महत्वाचा फॅक्च्युअल डेटा मी तुम्हाला एक पीडीएफ बनवून पण देणार आहे. मध्ये जरा तीन दिवस मी बाहेर गड गडबडीत होतो, जरा थोडेसे प्रोजेक्टचे कामं चालू आहे, त्याच्यामुळे जरा थोडंसं तुमचे लेक्चर डिस्टर्ब झाले, त्याबद्दल मला माफ करा. काही थोडासा वेळ जसा जमेल तसं मी कव्हर करणार आहे. चला उत्तर द्या, पंचवीस प्रश्न पहिले टॅकल करून घेऊ द्या फेब्रुवारीचे, पटापट पटापट उत्तर द्या. आणि जिथं फॅक्च्युअल गोष्ट लिहून घ्यायची आहे ते पण सांगतो. आलं लक्षात? चला उत्तर द्या पहिले. प्रश्न अटेम्प्ट करणं गरजेचं आहे मित्रांनो. तुमची रेग्युलरिटी ठेवाय ठेवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करतोय आणि सात ते आठ महिन्याचं चालू घडामोडी तुमच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचवेल मी. आलं लक्षात? चला पटापट पटापट जॉईन व्हा. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे विद्यार्थ्यांनो बघा, मुडीज, एकच मिनिट मला जोडायचं राहिलं, एकच मिनिट. बरं पुढचा प्रश्न घेऊ द्या. मुडीज आणि याच्याबद्दल सांगतो. ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र कितवे राज्य होणार आहे? फेब्रुवारी मधली न्यूज आहे, महत्वाची न्यूज आहे. चला पटापट सांगा, आवाज येतोय का रे सगळ्यांना? सातवं राज्य ठरणार आहे हा. यातला भाग महत्वाचा आहे, मी पुनश्च एकदा सांगतो तुम्हाला, यातला भाग महत्वाचा आहे. चला आवाज येतोय ना? तर महाराष्ट्र हे सातवं राज्य ठरणार आहे. कितवं? सातवं. महत्वाचा भाग आहे विद्यार्थ्यांनो. पहिलं उत्तराखंड, युपी यांचा क्रमांक लागतो, तर ती ती जी काय महत्वाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचा येण्यासारखा प्रश्न कुठं असतो की डिजिटल जनगणना येणार होणार आहे आणि जातीनिहाय जनगणना होणार आहे, अडीच वर्ष चालणार आहे. दोन हजार अकराची पण आकडेवारी आपल्याला थोडंसं एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू महत्वाची आहे, सो त्या पद्धतीने टार्गेट करावा लागणार आहे. पुढे बघा, भारताची कोणती हवाई कंपनी सर्वाधिक बाजार मूल्य, जिचं मार्केट कॅप जास्त आहे, त्याला काय म्हटलं जातं माहिती का विद्यार्थी? याला म्हणतात मार्केट कॅप. नीट समजून घ्या. बनली आहे. फेब्रुवारीची न्यूज आहे विद्यार्थ्यांनो. चला पटापट उत्तर द्या आता. डिजिटल जनगणना किंवा बाकीच्या याच्या संदर्भात सुद्धा मी तुमच्याशी चर्चा करणार आहे, याचं उत्तर द्या. चला काय म्हटलेलं आहे बघा, भारताची कोणती हवाई कंपनी जगातील सर्वाधिक बाजार मूल्य असलेली कंपनी बनली आहे? उत्तर पाहिजे मला तुमच्याकडून मित्रांनो. चला पटकन.
उत्तर येत आहे का? ए. तर इंडिगो ही प्रायव्हेट क्षेत्रातली एक महत्वाची कंपनी बनलेली आहे मित्रांनो, इंडिगो. कळालं? चला पुढचा प्रश्न, मी पहिले प्रश्न घेऊन घेऊ द्या. सातवं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र. उलटा प्रश्न आहे आता, त्याच्याशी ट्विस्टेड प्रश्न पण बनवून घेतलेले मी तुमचे पुढे. हा, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ महामंडळ प्रश्न बघा आता, फेब्रुवारीचे महत्वाचे पंचवीस प्रश्न पहिले टॅकल करून घेऊया, त्या अनुषंगाने पहिले क्लिअर करून घेऊया एक एक भाग. चला, आणि फक्त स्वप्नील तुषारचे उत्तर येत आहे, बाकीच्यांचे उत्तर आले उद्या. महत्वाचे महत्वाचे वन लाईनर आपल्याला क्लिअर करणं गरजेचं आहे. चला बरं पटकन, चला पटकन विद्यार्थ्यांनो, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी, चला पटकन काय उत्तर येत आहे? सुनीता पवार, उषा तांबे, प्राचार्य मिलिंद जोशी, भालचंद्र नेमाडे. अरे उत्तर द्या की. प्राचार्य मिलिंद जोशी आणि भालचंद्र नेमाडे यांचा उल्लेख केला तर कोणता पुरस्कार प्राप्त आहे यांना? ज्ञानपीठ पुरस्कार का कोणता आहे? ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त भारत मराठी लेखकांची नावं सांगा. ज्ञानपीठ प्राप्त मराठी लेखकांची नावं सांगायचे पटकन. येऊ द्या रेणुका, ठीक आहे, चला प्रयत्न केलेला तुम्ही, चुकलं तर चुकू द्या. चला पटकन, चला पटकन. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षपदी झालं तर ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कोणाकोणाला आहे सांगता येईल का? ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त जर बघितलं तर कोण कोण येतं? कुसुमाग्रज असतील, भालचंद्र नेमाडे असतील, बरोबर, नारायण सुर्वे असतील, हे नावं महत्वाचे. चला पुढे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने लॉस एंजेलिस दोन हजार अठ्ठावीस ला होणार आहे, चोवीस ला झाली, आता चार वर्षांनी दोन हजार अठ्ठावीस ला कोणत्या खेळाच्या समावेशाला मान्यता दिलेली आहे? खो खो, क्रिकेट, कबड्डी आणि टेनिस. मागच्या मागच्या वेळेस तुम्हाला मी कशाची हे दिली होती विद्यार्थ्यांनो?
कबड्डी नाही Tushar, it's a cricket. Cricket cricket tournament मात्र त्या ट्वेंटी ट्वेंटीच्या असतील. क्रिकेट टुर्नामेंट असतील त्या मात्र त्या ट्वेंटी ट्वेंटीच्या असणार आहे. कळालं? त्यामुळे हा भाग खूप महत्वाचा आहे. Is that clear? Okay, great. चला, चुकू द्या, चुका होऊ द्या. अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस, एकोणतीस. चला पुढचा प्रश्न. दोन हजार अठ्ठावीस आत्ताच बोललो आपण. ओके, किती वर्षानंतर ऑलिम्पिक स्पर्धेत क्रिकेटचं पुनरागमन होत आहे हे नीट लक्षात घ्या. किती वर्षांनी होतंय विद्यार्थ्यांनो? जर तुम्ही बघितलं तर एकशे अठ्ठावीस वर्षांनी होतंय. किती? एकशे अठ्ठावीस. थोडं थोडक्यात त्याच्याशी निगडीत आहे. पुढे बघा, ही गोष्ट कन्फर्म स्पोर्ट्स घडामोडीतला एखादा भाग येतो म्हणून जरा मी थोडं रॅपिड घेतोय हा विद्यार्थ्यांनो. मग मला थोडंसं तुमच्याशी महत्वाच्या फेब्रुवारीच्या ज्या चालू घडामोडी आहे ना त्या जरा तुमच्याशी बोलता येईल म्हणजे मला. आलं लक्षात? ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार चोवीस चे कोण आहे, कोणता पुरस्कार आहे, कोणत्या याच्यातला आहे, ते पण इम्पॉर्टंट आहे आपल्याला. आलं का लक्षात?
तर अमेरिकेमध्ये हा करण्यात आलेला आहे. बघा, गोल्फ नाहीये, सॉफ्टबॉल तीन खेळाचा समावेश नोट डाऊन करून घ्या. स्क्वॅश हे तीनही नावं नोट डाऊन करून घ्या, महत्वाचे. पटकन चला पटकन विद्यार्थ्यांनो, झाले का नावं? पटकन नोट डाऊन करा. कळालं? झालं क्लिअर. बघा, रिजनल रुरल बँक ज्याला काय म्हटलं जातं, महत्वाचं आहे एक वन नेशन वन इलेक्शन असं आपण ऐकतो, बरोबर? सी महाराष्ट्र ग्रामीण बँक, अगदी बरोबर. आता हे का प्रश्न टाकलेला आहे आपल्याला मे पर्यंतच्या काही गोष्टी ओढायच्या. नीट बघा, शहा सातशे त्रेचाळीस, हे बघा दोन मिनिटं, हा हे बघा, हा फेब्रुवारीच्या एंडिंग, तो मुद्दाहून एक प्रश्न टाकलेला आहे, नीट बघा. लास्ट क्वेश्चनचं सांगतो मी तुला, थांब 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 स्वप्नील दोन मिनिटं, त्याच्या संदर्भात आहे ना मला हे बघ, विदर्भ हा राहू दे, मुख्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, पण फेब्रुवारीच्या मला पहिले ठळक घडामोडी देऊ द्या तुम्हाला, फेब्रुवारीच्या काही घडामोडी ठळक देऊ द्या पहिले, जेणेकरून मग मला एक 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 लाईन अप करून मोकळं करता येईल तुम्हाला.
आता मुद्रा योजनेचा लॉंग फॉर्म तुम्हाला माहित असायला पाहिजे, तेहतीस लाख कोटी. बरं, मुद्रा योजनेचा लॉंग फॉर्म लिहून घ्या बरं. कधी लॉन्च झालेली आहे, किती वर्ष झालेले आहे? दहा वर्ष झालेले आहे. दोन हजार पंधराला ती लॉन्च करण्यात आली होती. मुद्रा योजनेचा लॉंग फॉर्म तुम्हाला एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचारला जाऊ शकतो. कळालं? वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये कोणकोणते कसे ते पण तुम्हाला महत्वाचे आहे, तर तो भाग महत्वाचा आहे, लिहून घ्या. Micro units development and refinance agency लिहून घ्या. चला, micro units development and refinance agency आलं लक्षात? लिहून घ्या चला व्यवस्थित. Micro units development refinance agency. चला, झालं का विद्यार्थ्यांनो? दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिलं कोणतं आहे विद्यार्थ्यांनो? युपी. युपी मध्ये मोठ्या प्रमाणावरती दिले गेलेले आहे. बरं, लॉंग फॉर्म लिहिला का प्रत्येकाने? ओके, भारताची वस्तू आणि सेवा किती वाढ झाली? सहा टक्के. एवढं लक्षात ठेवा फक्त, असे प्रश्न येत नाही. थांबा, किती अब्ज डॉलर. हा, आता हे ट्रान्सशिपमेंट सुविधा काय आहे ते पण सांगतो मी तुम्हाला. तुम्ही ही न्यूज ऐकली का? तुम्हाला इकॉनॉमिकल इतक्या डिटेलिंग मध्ये नाही विचारणार तुम्हाला. आलं लक्षात? तेवढं टेन्शन नका घेऊ, जे जे महत्वाचे आहे ना. आलं लक्षात? आता ट्रान्सशिप ट्रान्सशिपमेंट म्हणजे काय माहिती का विद्यार्थ्यांनो? जसा ट्रक भरला, ट्रक आपल्या इथून जर द्राक्ष न्यायचं आहे बांगलादेशमध्ये, एखादा डायरेक्ट ट्रक जातो त्या बॉर्डरवरून क्रॉस करतो. आलं लक्षात? आलं लक्षात? बांगलादेश म्हणजे डायरेक्ट काय व्हायचं, ट्रक भरला का डायरेक्ट बॉर्डर क्रॉस करून आपल्या तिकडे जायचे आणि त्यांच्या इकडे यायचे. पण ती आता बंद करण्यात आलेली आहे. लिहून घ्या हा शब्द. काही जणांना पाकिस्तान वाटेल, कळालं का? अरे शब्द क्लिअर आहे का प्रत्येकाचा? कोण कोण आहे रे? तुषार, अमृता, रेणुका, पूजा, स्वप्नील, अपेक्षा, पृथ्वी, अर्चना, प्रियंका, रुप्ती, कृणाल. हे बघा जी I tag. आता मी तुम्हाला देऊन टाकतो या पिकाची व्हरायटी जी कशाची आहे, चिली म्हणजे मिरचीची ती. जिओग्राफिकल इंडिकेशन नीट लक्षात ठेवा. मधले दोन प्रश्न आपण टेन्शन नका घेऊ, पण जी I tag कोणकोणते आहे, महाराष्ट्राचे किती आहे, कुठल्या ह्याच्यातलं आहे, ते पण महत्वाचं आहे तुम्हाला. आलं लक्षात मित्रांनो? लक्षात राहील का? थोडेसे नीट समजून घ्या. पंचवीस एक प्रश्नांकडे आपण आता वळत आलेलो आहे, तो काही भाग नाही. कळतंय का? इंटेन्सिटी समजून घ्या. केअरलेस पीपल बुक हे याच्यातलं आहे, कळालं का? म्हणजे चर्चेत असणारे नाव आहे.
तर हे पुस्तक कोणाचं आहे रे विद्यार्थ्यांनो? अरे उत्तर येत आहे बऱ्याच जणांचे बरं का. सारा विल्यम्स, बरंचसं नाव तिचं बघितलं असेल तुम्ही. अरे हो की नाही? कळालं? थोडस एप्रिल पर्यंतचे दिवस आपल्याला व्यवस्थितपणे करून ठेवावं लागेल ना विद्यार्थ्यांनो. बरं, आता जरा थोडस काय काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनो आपण, काही गोष्टींची तयारी, काही भाग आहे ना महत्वाचा आहे. मी तुम्हाला पीडीएफ टाकता येते का रे इथं? मला एकच मिनिट, मला आहे ना पीडीएफ टाकता येते का नाही ते मला बघू द्या बरं. सर तुम्हाला तुमच्या ग्रुपवर ग्रुप केलेला आहे का, म्हणजे शेअर करता येईल तुमच्याशी? मला इथं तो ऑप्शन नाही आहे वाटतं. तुमचा काही व्हॉट्सअप ग्रुप वगैरे बनवलेला आहे का, तिथं शेअर करता येईल असं? अरे हो की नाही सांगा, तर जेणेकरून मला तिथं जरा थोडीशी, नाही का ऍपमध्येच आहे. बरं बरं बरं, मी सरांना टाकतो मग. बरं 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 ठीक आहे, चालेल चालेल, मी टाकायला लावतो सरांना, मग काहीतरी करायला लावतो मी निश्चितच. आणि एक एकच मिनिट, मी जरा एकच मिनिट, मला आहे ना थोडस एकच मिनिट द्या, तुमच्याशी जरा बोलता बोलता एक गोष्ट दाखवायची राहिली तुम्हाला. एकच मिनिट द्या.
काय म्हणताय तुम्ही? क्वेश्चन नंबर चौदा रिपीट घ्या. बरं स्वप्नील, दोन मिनिटं. हा पेपर दिसतोय का तुम्हाला? जुना पेपर आहे बघा हा, याच्या आधी झालेला. तुमचा तर पेपर मध्ये झालेला नव्हता, तुम्ही फॉर्म भरला बरोबर. हे बघा, हा सेम नव्वद मार्काचा एका प्रश्नाला एक गुण आहे, ऑफलाईन मध्ये झाला होता बघा हा. जीके आणि करंटचे जर प्रश्न बघितले, हे मॅथ्स reasoning आहे. हे बघा प्रश्न दिसतोय का प्रत्येकाला? बघा, म्हणजे आपण तुम्ही जे काही रेकॉर्डेड लाईव्ह जे काही प्रश्न आपण अटेम्प्ट केलेले आहे त्या स्वरूपात तुम्हाला असे असे टॅकल करता येतील. ही पण पीडीएफ तुम्हाला वाटल्यास टाकायला लावतो मी सरांना. टाकली का सरांनी ऍप मध्ये? नाही, बरं टाकायला लावतो मी. आपण तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने ते कव्हर करून जाता येईल. ओके, बघा असे प्रश्न कसे बघा, ते जरा थोडंसं ऑब्झर्वेशन करा. वरिष्ठ नागरिक म्हणजे काय, बँकिंग सर्व्हिसेसशी, तर आपले जे काही रेकॉर्डेड लेक्चर आहे ते पण नीट बघा, त्या अनुषंगाने नीट बघा, क्लिअर करा. कळालं? म्हणजे प्रश्नाचं स्वरूप मी त्या अनुषंगाने तुम्हाला कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कळालं? तर अशा प्रकारची व्यवस्थित तयारी करा. हे बघा प्रश्न दिसताय तुम्हाला, आरटीजीएस वगैरे ते पण आपण कव्हर केलेलं आहे त्याच्यामध्ये. कळालं? तर अजून अनुषंगाने जी काही महत्वाची माहिती आपण मार्च एप्रिलच्या दृष्टीने पण कव्हर करू. तर व्यवस्थित अभ्यास करा, जिथं डाऊट येतील ते विचारत चला. ठीक आहे. तर मी एक बावीस प्रश्न घेतलेले आहे, तुझे जे काय असेल ते टाकतो त्या पद्धतीने आणि आपण कव्हर करूया. ओके.